नमस्कार, मी प्राध्यापक तुकाराम बोडके सर. Attitude भाषण कार्यशाळा या कार्यशाळेच्या माध्यमातून आज आपण जाणून घेणार आहोत की मला वक्ता नेमकं का व्हायचं आहे. आज जर बघितलं तर आजचं युग हे मुळामध्ये सभा, संमेलन आहे, वादविवाद, परिसंवाद याचा आहे आणि प्रत्येक वेळेला प्रत्येकाला या वक्तृत्व कलेची गरज भासते. तासनतास ज्या वेळेला एखाद्या विषयावर बोलणाऱ्या व्यक्तीकडे ज्यावेळेला आपण बघतो त्यावेळेला त्या व्यक्तीच्या चेहऱ्यावरती असलेला भाव, त्याची निर्भयता, त्याच्या स्वच्छ सुंदर बोलण्याच्या कलेकडे ज्यावेळेला आपण पाहतो त्यावेळेला आपल्याला त्याचं कौतुक वाटतं. आणि मग अशा वेळेला आपल्या मनामध्ये वाटतं की इतकी सुंदर बोलण्याची कला या माणसाकडे जन्मजात असेल का, हा विचार आपल्या मनामध्ये दाटून उभा राहतो. आणि मग आपल्याला वाटतं की आपल्याला कधीतरी इतकं चांगलं बोलता येईल का, हा विचार आपल्या मनामध्ये घोंगावत असतो आणि आपल्या मनामध्ये शंका पण येते की मला हे जमेल का. परंतु आज जर बघितलं तर आजच्या या आदर्श समज जाणारे वक्त्यांच्या अनुभवाचा जर आपण पाठपुरावा किंवा त्यांचा इतिहास तपासला तर तुम्हाला प्रत्येक व्यक्तीच्या पहिल्या वहिल्या भाषणामध्ये जर तुम्ही लक्ष दिलं तर तुमच्या असं लक्षात येईल की जसं आज तुमच्या बाबतीमध्ये होतंय की स्टेजवरती गेल्यानंतर हातापायाला कापरे भरतात, जीभ कोरडी पडते, बोलत असताना मोठे कष्ट उपसावे लागतात, काही काही वेळेला डोळ्यासमोर अंधारी दाटून येते, काय बोलावं काही सुचत नाही, किंवा मग स्टेजवर गेल्यानंतर जशी एखादी गाडी हायवेला लागल्यानंतर सुसाट सुटते तशा पद्धतीनं आपलं बोलणं आपण संपवून टाकतो आणि कधी एकदा जागेवर जाऊन बसेन असं होतं. मग अशी स्थिती ही होते. मग अशा वेळेला असा देखावा ज्या वेळेला आपण पाहतो, आपल्या आयुष्यामध्ये घडतो, त्यावेळेला मग मनामध्ये असा विचार येतो की खरंच या ठिकाणी जसं एखादा विशाल प्रवाह एखाद्या नदीचं ज्यावेळी पाहतो आणि नदीचं गंभीर रूप धारण केलेलं असतं, पण मला सांगा एखाद्या नदीचं उगमस्थान जर तुम्ही बघितलं तर कुठल्या तरी इवल्याशा कोपऱ्यामध्ये एखाद्या लहानशा दरडीमध्ये एक छोटासा ओहळ असतो आणि ह्या ओहळानं सुरुवात केलेली असते. अगदी तसंच आपल्यासुद्धा या ठिकाणी सर्व वक्त्यांची अवस्थासुद्धा या छोट्याशा ओहळासारखी असते. आणि म्हणून मला आपलं आपल्याला आवर्जून सांगायला आवडेल की भाषणकलेच्या बाबतीमध्ये जर अभ्यास करत असताना सगळ्यात महत्त्वाचं जर काय असेल तर आपल्याला या सुरुवातीला बोलण्यास उभे झाल्यानंतर जरी भीती वाटत असली तरी एक गोष्ट आपण आवर्जून सोडली पाहिजे की ही कला जन्मजात नाही आहे किंवा ही दैवी देणगी वगैरे असते तर असं काही नाही आहे. जर तुम्हाला उत्तम वक्ता व्हायचं असेल तर तुमची जर महत्त्वाकांक्षा जबर असेल, तुमची वक्ता होण्याची इच्छा जर प्रबळ असेल, तुमची जर तीव्र तळमळ असेल तर तुम्ही नक्की उत्तम वक्ता होऊ शकता असं मी तुम्हाला अगदी जाहीरपणे सांगू शकतो. फक्त यासाठी गरज आहे ती म्हणजे तुमची मला वक्ता व्हायचं आहे या तीव्र इच्छाशक्तीची. ही तीव्र इच्छाशक्तीच तुम्हाला एक चांगला आदर्श वक्ता बनवेल एवढी मला या ठिकाणी खात्री वाटते. आणि मी आपल्या उद्यापासून सुरू होणाऱ्या कागलमध्ये सुरू होणाऱ्या दूधगंगा सांस्कृतिक भवन कागल, बापूसाहेब महाराज श्रीमंत बापूसाहेब महाराज चौक कागल या ठिकाणी ही कार्यशाळा दूधगंगा सांस्कृतिक भवन या ठिकाणी संपन्न होत आहे कागल येथे. आणि मी आपल्यांना विनंती करतो की या कार्यशाळेमध्ये जर तुम्ही उपस्थित राहिलात तर तुम्हाला या भाषण प्रशिक्षणाच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने या वक्तृत्व कलेचे सर्व ज्या बाबी आहेत त्या समजावून सांगून तुम्हाला चांगल्या पद्धतीचा एक निष्णात वक्ता बनवण्याची अंतिम जबाबदारी मी घेत आहे आणि त्यासाठी तुम्ही यावं अशी मी आपल्याला विनंती करतो. थांबतो. धन्यवाद.